Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लव जिहाद विरोधी कायदा करावा, सकल हिंदू समाजाची मोर्चाद्वारे मागणी. धर्मांध जिहाद्यावर कठोर कारवाई करावी, राज्यात लव जिहाद विरोधी कायदा मंजूर करावा, अनधिकृत धार्मिक बांधकामे रोखावीत, मशिदीवरील भोंग्याचा आवाज नियंत्रणात आणावा आदीसह विविध मागण्यासह लव जिहादाच्या माध्यमातून शहरातील हिंदू मुलीवर अत्याचाराविरोधात शुक्रवारी सकल हिंदू समाजाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चात महिलांची लाक्षणिक संख्या होती. यावेळी पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांना देण्यात आले. प्रेमाच्या गोंडस नावाखाली इचलकरंजी शहर परिसरात हिंदू मुलींना फसवण्याच्या घटना वाढत आहेत. या घटनेच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे महात्मा गांधी पुतळ्यापासून मोर्चा सुरुवात झाली. हा मोर्चा अपर पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयावर आला. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भगतराम छाबडा यांनी अशा घटनांना वेळीच आवर घातले नाही तर सहिष्णू हिंदू आता सहन करणार नसल्याचे स्पष्ट करत शहर व परिसरातील धर्मांध जिहादीकडून प्रेमाचे खोटे नाटक दाखवून हिंदू मुलींना फसवले जात आहे. यातून विनयभंग, बलात्काराचे प्रयत्न होत असून यामुळे महिला वर्गात असुरक्षिततेची भावना व्यक्त होत आहे. हिंदू हा सहिष्णू असून संविधान आणि कायद्याचे पालन करणार आहे. परिणामी याकडे प्रशासन गांभीर्यपूर्वक पाहत नसून लव जिहाद, गोहत्या आदी माध्यमातून हिंदूंच्या भावना दुखावल्या जात असल्याचे सांगितले. या मोर्चात विविध संघटनेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, प्रमुख व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल नेटवर्क सह.
जिहादी को बलात्कारी जिहादी को लव जिहाद विरोधी कायदा, लव जिहाद विरोधी कायदा. जय श्रीराम. वारंवार घटना घडून सुद्धा प्रशासन याकडे लक्ष देत नाही आहे. आमच्या माता भगिनी सुरक्षित नाही, त्या माता भगिनी सुरक्षित व्हायला पाहिजेत. हे जे काही चाललंय हे कुठेतरी विनाशाकडे आपण निघालोय की काय असं मला वाटायला लागलंय. एकदा हा जर बांध तुटला तर त्याला कोणीही रोखू शकणार नाही. त्यामुळे प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे की हे सगळं कायद्याच्या अंतर्गत त्याच्यावर त्वरित कारवाई होऊन हे विषय त्यावेळेला संपायला पाहिजेत. त्याच्याकडे जर कानाडोळा झाला, दुर्लक्ष झालं, त्या तथाकथित धर्मनिरपेक्षता डोळ्यात ठेवून जर हे करायला लागले तर हा हिंदू उद्या जर याच्यातनं संयम त्याचा सुटला तर मग त्याला कोणीही रोखू शकणार नाही. त्यामुळं प्रशासनाला नम्र विनंती आहे की त्यांनी त्वरित यांच्यावर कारवाई करून हा विषय संपवावा. देशभर चालू आहे, वारंवार घडत आहे. याच्याकडे धर्मनिरपेक्ष आणि असे काही तथाकथित याच्यातून जे कानाडोळा केला जातोय त्याच्यासाठी हा समाज आज रस्त्यावर आलेला आहे. या समाजाला रस्त्यावर यायला देऊ नये अशी आमची आपल्याला नम्र विनंती आहे सगळ्यांना आणि प्रशासनालाही विनंती आहे की आता जरा जागे व्हा आणि या देशातल्या भूमिपुत्राला न्याय द्या, त्याला सुरक्षित ठेवा. कारण हिंदूंना याच्याशिवाय कुठला देश नाही. हा देश संपला तर हिंदूंचं सगळं संपलं. तर हिंदू आता पुढे याच्या पुढे गप बसून सगळं सहन करणार नाही. त्यामुळे शासनाला परत आम्ही विनंती करतो की तुम्हीही जागे व्हा, कारण आता हिंदू जागा झाला, तुम्हाला परत झोपू देणार नाही. हा मोर्चा चालू आहे. गावात गेल्या महिन्यात तीन घटना घडल्यात, 15 दिवसात तीन घटना घडल्यात आणि प्रशासन त्याच्या विरुद्ध जेवढी कठोर कारवाई करायला पाहिजे ते करत नाही आहे. म्हणून जागृत करण्यासाठी म्हणून हा समाज रस्त्यावर आलेला आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.